घरी जात असताना विचित्र अशा घटनेनं महिलेला जीव गमवावा लागलाय. मुलगा ऋषिकेश याच्यासोबत घराकडे जात असताना महिलेच्या साडीचा पदर हवेत उडाला आणि पाठीला. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. मनीषा कैलास चौधरी वयवर्ष अठ्ठेचाळीस असं घटनेत मृत झालेल्या महिलेचं नाव आहे. जामनेर तालुक्यातील पहूर येथील मनीषा चौधरी या त्यांचा मुलगा ऋषिकेश चौधरी याच्यासोबत छत्रपती संभाजीनगर इथं गेल्या होत्या. तेथील काम आटोपल्यानंतर संभाजीनगर येथून पहूर इथं घरी परत येण्यासाठी निघाले होते. याच दरम्यान छत्रपती संभाजीनगर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सातशे त्रेपन्न एफ वर सिल्लोड फाट्याजवळील भवन गावाजवळ महामार्गावर एका साईडनं दुचाकी चालवत असताना दुचाकीवर मागे बसलेल्या मनीषा यांच्या साडीचा पदर दुचाकीच्या मागील चाकात अडकला. यामुळे त्या ओढल्या जाऊन खाली कोसळल्या. या अपघातात त्यांच्या डोक्याला व पाठीला जबर मार लागल्यानं त्यांना तात्काळ सिल्लोड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासणीअंती त्यांना मृत घोषित केलं. आई खाली कोसळल्याचं पाहताच ऋषिकेश भांबावून गेला. मागे बसलेली आई पडल्याचं लक्षात येताच त्यानं गाडी उभी करत आईजवळ धाव घेत पोहोचला. मात्र आई काहीच हालचाल करत नसल्याचं त्याला जाणवलं. काही काळाच्या आतच मुलाच्या डोळ्यासमोर आईनं प्राण सोडले. अचानक घडलेल्या घटनेमुळं भांबावलेल्या मुलानं एकच आक्रोश केला.